Namaste, good Modi Way morning team. आज आपण बघणार आहोत नोव्हेंबर two thousand twenty five आझादी का जोश. यामध्ये आपल्या मोदी वेचं जे मिशन आहे, त्यामध्ये वीस हजार डायरेक्टर्स आपण क्वालिफाय करणार आहोत आणि या महिन्यामध्ये लास्ट चान्स आहे आपल्या स्टार्टसाठी, ज्यामध्ये Your Journey Towards Leadership Seminar to Goa and Annual International Conference Kuala Lumpur twenty twenty six. दोन हजार सव्वीसमध्ये गोव्याला लीडरशिप सेमिनार होणार आहे आणि जी इंटरनॅशनल कॉन्फरन्स आहे वार्षिक, ती क्वालालंपूरमध्ये आयोजित केलेली आहे. आणि आपलं जे मिशन आहे वीस हजार डायरेक्टर्स, तर ते डायरेक्टर्स बनवण्यासाठीच आपलं हे आझादी का जोश नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह आपण फॉलो करणार आहोत. तर यामध्ये काय आहे ते आपण बघूयात. बघूयात नोव्हेंबर महिन्याचे प्रमोशन्स, न्यू लॉन्चेस आणि प्रोग्राम काय आहेत ते. फर्स्ट सुरुवात आहे ती पन्नास लाख पूल आहे. त्यानंतर मिशन ट्वेंटी थाउजंड डायरेक्टर, वीस हजार डायरेक्टर, पॉवर ऑफ फिफ्टीचं पोस्टर पेज आहे. त्यानंतर मोदी केअर व्हॅलिड टायटल पोस्टर आहे, लॉयल्टी आणि लॉयल्टी प्लस, त्यानंतर रिवॉर्ड क्लब पेज, त्यानंतर मोदी वे वेबसाईट, त्यानंतर repurchase program, next new joinee program, next agri धमाका प्रमोशन, त्यानंतर वेल रेडिएशन प्रोटेक्शन आणि एन्व्हायरोग्लोब, next mega sale up to seventy five percent off, next special offer, नंतर गेट वेडिंग सीझन रेडी, त्यानंतर wedding season special promotion. Next आहे मिस्टिक टच, त्यानंतर मोदी care demo bag, next soul shape special promotion आहे, नेक्स्ट शेपशिफ्ट परफॉर्मन्स, त्यानंतर well radiation protection chip, next U C L forever glow, त्यानंतर मोदीवे business building tools, next shift life product, त्यानंतर मोदीवे product, next body composition analysis report, त्यानंतर मोदी care digital product booklet, next D P induction program, त्यानंतर रोशनी your online Azadi assistant, त्यानंतर बिझनेस बिल्डिंग कम्युनिकेशनमध्ये लीडरशिप मीटिंग शेड्यूल आहे. आता बघूयात आझादी का जोश नोव्हेंबर, त्यामध्ये न्यू जॉईनी ॲक्टिवेशन बोनस, ज्यामध्ये पन्नास लाखाचा पूल आहे आणि याचा प्रमोशन पिरियड जो आहे तो फक्त नोव्हेंबरपुरता आहे. त्यासाठी जे ॲडवायझर्स आहेत, न्यू ॲडवायझर, त्यांच्यासाठी हा क्रायटेरिया आहे.
आणि advisor up to six percent, paid as title six percent आणि एन क्यू डी. आता याचा क्वालिफिकेशन क्रायटेरिया जो आहे त्यामध्ये पन्नास पी व्ही स्वतःचा करायचा आहे आणि दोन न्यू जॉईनी स्पॉन्सर करत असताना त्यांचीसुद्धा बिलिंग जे आहे ते पन्नास पी व्हीचं प्रत्येकी झालं पाहिजे. आता एवढा क क्वालिफिकेशन क्रायटेरिया कंप्लीट केल्यानंतर काय मिळणार, तर जो हा पन्नास लाखाचा जो पूल आहे त्याच्यामध्ये आपल्याला एक प्रत्येक प्रत्येकाच्या पाठीमागे एक शेअर भेटणार आहे आणि ज्याची जी व्हॅल्यू जी आहे ती रुपये चारशे असणार आहे. तर ती कॅपिंग केलेली आहे मॅक्झिमम. तर त्यावेळी जो काही बिझनेस होईल आणि त्या बिझनेसनुसार तो डिवाईड केला जाईल, त्याचे अनाऊन्समेंट नंतर येईल. पण याचं जे पेमेंट आहे ते डिसेंबर महिन्यामध्ये रिलीज केलं जाईल. याचे आता आपण परत एकदा टर्म्स कंडिशन बघूयात. मोदी केअर ॲडवायझरसाठी ही प्रमोशन ऑफर आहे आणि नोव्हेंबर महिन्याचे न्यू जॉईनी आणि त्यांचे फ्रंटलाईन तर त्या त्यांनाच याच्यामध्ये क्वालिफिकेशनसाठी पकडलं जाईल आणि हे जे आहे ते सेल्फ स्पॉन्सर नेटवर्कमधले पाहिजेत. त्यानंतर कोड ऑफ इथिक्स फॉलो केलं पाहिजे आणि बोनस जो आहे तो जे क्वालिफिकेशन करतील कंप्लीट त्याच ॲडवायझर्सना ते दिलं जाणार आहे. आणि मी मघाशी सांगितलं त्या पद्धतीने नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हला त्याचं पेआउट मिळणार आहे. याला टी डी एस ॲप्लिकेबल आहे. हे जे मिशन ठरवलेलं आहे की वीस हजार डायरेक्टर्स क्वालिफिकेशन करणे, तर हे यासाठी समीर मोदींचा मेसेज आहे. I dedicate Mission twenty thousand directors to my late father Shri Krishnan Kumar Modi, my guiding light whose vision and values remain my enduring ex inspiration. यामध्ये अनाऊन्स केलेली आहे ट्रिप ॲन्युअल इंटरनॅशनल कॉन्फरन्ससाठी three nights and four days Kuala Lumpur आणि त्या हायलँड्स ती त्यासाठी ही ट्रिप आहे. आणि याची जी पार्टिसिपेशन कॉस्ट आहे ती रुपये एकोणनव्वद हजार पाचशे रुपये आहे. पे अँड गो ऑप्शन जो आहे तो सर्व ॲडवायझरसाठी अवेलेबल आहे आणि त्या जो ट्रॅव्हल फंड आहे तो यूज करून ते पार्टिसिपेट होऊ शकतात.
ऑगस्ट ट्वेंटी फाईव्हपासून अपडेशन केलेलं आहे leadership seminar Goa twenty twenty सिक्ससाठी. त्यामध्ये क्वालिफिकेशन पिरियड जो आहे तो मार्चपर्यंत एक्सटेंड केलेला आहे आणि आठपैकी कोणतेही पाच महिने हे क्वालिफाय करायचे आहेत. त्यानंतर जो क्रायटेरिया होता base paid as title platinum director, त्यांच्यासाठी जे बेस पॅट जे आहे पेड ॲज टायटल ते दोन महिन्यासाठी करायचं आहे आणि उरलेल्या नेक्स्ट तीन महिन्यासाठी आपल्याला जे टायटल आहे त्यामध्ये ग्रो करायचं आहे. नेक्स्ट आहे डायमंड डायरेक्टरसाठी, त्यामध्ये base paid as title red diamond director हे मेंटेन करायचं आहे आणि त्यानंतर दोन महिन्यामध्ये आपल्याला टायटल जे आहे ते ग्रो करायचं आहे. ते तीन महिने मेंटेन करा, दोन महिने ग्रो करा. आणि ही जी ट्रीप आहे ती एक्सायटिंग ट्रीप असणार आहे, कारण क्वालिफायर्स जे आहेत ते लीडरशिप सेमिनारसाठी गोव्यामध्ये असतील आणि यांना जे आहे चान्स आहे की त्यांना त्या ट्रीप जी आहे ती इंटरनॅशनल कॉन्फरन्स जे आहे ॲन्युअल त्यासाठी सुद्धा ती क्वालिफिकेशन गृहीत धरलं जाणार आहे आणि त्यामध्ये सबसिडाइज्ड कॉस्ट जी आहे ती रुपये पासष्ट हजार ही कन्सिडर केली जाणार आहे. तर सुपर एक्सायटिंग, जे लोक यामध्ये एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर आणि त्यापेक्षा अधिकचं टायटल हे पाच महिन्यासाठी क्वालिफाय करतील त्यांना रुपये पंचवीस हजार या अपग्रेडेड कॉस्टमध्ये इंटरनॅशनल ॲन्युअल इंटरनॅशनल कॉन्फरन्सला पार्टिसिपेट करता येईल. Leadership seminar Goa twenty twenty six हे पेज आहे. त्यामध्ये टू नाईट थ्री डेजची ही हे सेमिनार आहे आणि क्वालिफिकेशन पिरियड ऑगस्ट ते मार्च आठ महिन्यामध्ये कोणतेही पाच महिने आपण ते क्वालिफिकेशन करणार आहोत. Base month paid as title June twenty twenty फाईव्हचा असणार आहे. या चार्टमध्ये आपण एक्सप्लेन केलेले टायटल्स आणि क्वालिफिकेशन गोवा सेमिनारसाठी हे सर्व एक्सप्लेन केलेलं आहे. आता पुढे अजून एक्सायटिंग आहे. या गोष्टी ॲटलिस्ट आत्ता माहिती असतील तर पुढे जाऊन क्वालिफिकेशन करताना त्या सोप्या होतील, म्हणून मी हे डिस्कस करते आहे. ऑल ओव्हर इंडिया टॉप दोनशे लीडर्स असतील, त्यांचं इंटरनॅशनल सेमिनार होणार आहे आणि त्या सेमिनारसाठी जे दिलेलं आहे तर त्यामध्ये वीस हजार पेड ॲज डायरेक्टर जे असतील त्यांना सेमिनार असणार आहे युरोपमध्ये थ्री नाईट फोर डेजचा आणि ज पंधरा हजार पेड ॲज टायटल डायरेक्टर्स असतील त्यांना एशियाची टू नाईट थ्री डेजची ट्रिप आहे, ज्यामध्ये सेमिनार होईल आणि याचाही क्वालिफिकेशन पिरियड जो आहे तो ऑगस्ट ट्वेंटी ट्वेंटी फाय ते मार्च ट्वेंटी ट्वेंटी सिक्स, आठ महिन्यांचा असणार आहे. या पेजमध्ये आणखी डिटेल्स त्यांनी व्यवस्थितपणे एक्सप्लेन केलेलं आहे. युरोप सेमिनार आणि एशिया सेमिनार दोन्हीचे सुद्धा टायटल वाईज एक्झाम्पल पण एक्सप्लेन केलेले आहेत आणि त्यानुसार त्याचं क्वालिफिकेशन क्रायटेरियासुद्धा सांगितलेलं आहे. मोस्ट एक्सायटेड दर महिन्यासाठी पॉवर ऑफ फिफ्टी, ज्यामध्ये मिनिमम पन्नास पी व्ही केला असता एक लकी ड्रॉ तिकीट आणि शंभर पी पर्सनल पी व्ही केला असता तीन लकी ड्रॉ तिकीट मिळणार आहेत. आणि लकी ड्रॉ विनर्सला फर्स्ट प्राईज जे आहे त्यामध्ये दोन विनर्स काढले जातील, त्यांना एक लाखाचं बक्षीस आहे. तीन विनर्स काढले जातील, त्यांना रुपये पंच्याहत्तर हजाराचं बक्षीस आहे आणि दहा विनर्स काढले जातील, त्यांना वीस हजाराचं आहे आणि वीस लकी ड्रॉ विनर्स असतील त्यांना पाच हजाराचं कॅश रिवॉर्ड असणार आहे. तर अतिशय एक्सायटिंग ऑफर आहे. ऑल ओव्हर इंडिया याचं लकी ड्रॉ काढले जातील आणि फक्त ॲडवायझर्ससाठी ही ऑफर जी आहे ती असणार आहे. नेहमीप्रमाणेच यावेळेससुद्धा टॉप थ्री सेल्स अचिव्हर्स जे असतील त्यांना डी पी रुपये पंधराशेचे आपले प्रॉडक्ट्स जे आहेत, प्रॉडक्ट बास्केट जे आहे ते मिळणार आहे आणि यासाठी मिनिमम ऑर्डर जी आहे ती पन्नास पी व्हीची करायची आहे. त्यामध्ये मल्टिपल इनव्हॉइस चालतील, एकाच बिलावात बिलात करावे असं कंडिशन नाही. या पेजमध्ये तुम्ही बघाल टायटल मॅपिंग आहे. मोदी वे कॉम्पेन्सेशन प्लॅन ते समीर मोदी infinity plan, advisor two percent, senior advisor five percent, silver director six percent, gold director as a director, platinum director, senior director Sameer मोदीमध्ये, sapphire director executive director, ruby director हा सिनियर एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर असणार आहे, एमरल्ड डायरेक्टर हा प्लॅटिनम डायरेक्टर असेल, डायमंड डायरेक्टर हा रेड डायमंड डायरेक्टर आणि yellow diamond director, triple red diamond director, blue diamond director हा डबल ब्ल्यू डायमंड डायरेक्टर असणार आहे आणि ग्लोबल डायमंड डायरेक्टर हा ग्लोबल ब्ल्यू डायमंड डायरेक्टर असेल.
लॉयल्टी रिस्टार्टस हे इफेक्टिव्ह आहे ऑगस्ट ट्वेंटी फाईव्हपासून. ज्यांनी लॉयल्टी क्वालिफिकेशन हे मिस झालेलं आहे आणि ते रिस्टार्ट करू इच्छितात गॅपनंतर, तर त्यांना त्या जेव्हा रिस्टार्ट करतील त्या मंथमध्ये पूर्ण महिन्याचा कालावधी मिळणार आहे, जो की एरवी एक ते पंचवीस तारखेपर्यंत असतो. तर तो एक तारखेपासून मंथ एंडपर्यंत त्यांचा कन्सिडर केला जाईल आणि सेकंड मंथ ऑनवर्ड्सपासून जो रेग्युलर पिरियड आहे एक ते पंचवीस तारखेपर्यंतचा, तो कन्सिडर केला जाईल. एक्सायटिंग न्यूजचं हे पेज आहे. यामध्ये ब्रँड न्यू पर्क, फे आपली जी favourite Modi care demo bag आहे, ही लॉयल्टी कुपनमध्ये रिडीम करता येणार आहे आणि जे व्हॅल्यूड लॉयल्टी क्वालिफायर्स आहेत त्यांनाच हे एक्स एक्सक्लुझिव्ह पर्कचं जे डेमो बॅग आहे ती घेता येणार आहे आणि स्टॉक असेपर्यंतच ती मिळेल, त्यानंतर मिळणार नाही. लॉयल्टी लॉयल्टी प्लस क्वालिफिकेशन एक मार्चपासून सांगितलेलं आहे, ज्यामध्ये डी पी रुपये दोन हजार पाचशे आणि अबोवसाठी हंड्रेड पर्सेंट पकडलं जाणार आहे आणि अठराशे रुपये ते चोवीस नव्याण्णव रुपयेपर्यंत एटी पर्सेंट जी काउंट केली जाईल अमाऊंट, त्या अमाऊंटचं पकडलं जाईल. आणि लॉयल्टी कुपन जे आहे त्याचं कॅपिंग सात हजारावरून दहा हजारापर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. क्वालिफिकेशन पिरियड दर महिन्याला पंचवीस तारखेपर्यंत जे काही बिलिंग होईल ते कन्सिडर केलं जाणार आहे. रिवॉर्ड क्लब कॅटलॉग, त्यामध्ये कॅटलॉग प्रॉडक्ट्स तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये मोर रिवॉर्डिंग प्रॉडक्ट यामध्ये असणार आहेत. मोदीवे डॉट कॉम ही आपली ऑफिशियल वेबसाईट आहे, ज्यामध्ये एक्सप्लोअर केलेली आहे रेंज ऑफ प्रॉडक्ट, ती सर्व तुम्ही या वेबसाईटवरती बघू शकता. दर महिन्याला अनाऊन्स होणारा रिपर्चेस प्रोग्राम एक ते पंधरा तारखेपर्यंत, पण पन्नास पी व्ही कंप्लीट करण्यासाठी तो दहा तारखेपर्यंतच आपल्याला कंप्लीट करायचा आहे. त्यामध्ये फर्स्ट ऑप्शन डी पी रुपये एक हजाराच्या खरेदीवर दोन प्रोडक्ट ऑप्शन आहे. त्यामध्ये फर्स्ट आहे फोर्टे कंडिशनर ॲलोवेरा आणि आल्मंड ऑइलसोबत, जो केसांना स्मूथ आणि शाईन बनवतो आणि याचं कंटेंट आहे शंभर एम एल. नेक्स्ट ऑप्शन आहे photo shampoo Forte shampoo with henna and jojoba, जे हेअरफॉल कंट्रोलसाठी वापरलं जाईल, hundred M L. Next option D P रुपये दोन हजाराच्या खरेदीवर फोर्टे फेस पॅक नीम रोजमेरीचा, सेन्सिटिव्ह आणि ॲक्ने प्रोन स्किनसाठी, हंड्रेड एम एल. त्यानंतर दुसरं ऑप्शन आहे श्लोका purifying neem and gotu kola face wash, हा साठ एम एलचा आहे.
नेक्स्ट ऑप्शन आहे रुपये तीन हजार. यामध्ये first option Washmate five in one liquid detergent, ज्यामध्ये पॉवर झाईम आणि नॅचरल सॉफ्टनर आहेत. या या लिक्विडसाठी बायोसेफ फॉर्म्युला आहे, इको फ्रेंडली लिक्विड आहे आणि हे पाचशे एम एल क्वांटिटीमध्ये असेल. नेक्स्ट ऑप्शन आहे photo fairness gel, photo fairness gel, त्यामध्ये लिकोरिस जे आणि ॲलोवेरा आहे, ज्यामध्ये एस पी एफ चौदा आणि हा दीडशे एम एल क्वांटिटीचा आहे. थर्ड ऑप्शन आहे वेल आयर्न आणि फॉलिक ॲसिड टॅबलेट, यामध्ये साठ टॅबलेट मिळतील. नेक्स्ट ऑप्शन डी पी रुपये पाच हजार, त्यावरती पाच ऑप्शन मिळालेले आहेत. फर्स्ट ऑप्शन आहे वेल फ्लॅक्स ऑइल, यामध्ये नाईंटी कॅप्सूल्स आहेत. नेक्स्ट सेकंड ऑप्शन आहे वेल पुदिना विथ तुलसी, यामध्ये शंभर कॅप्सूल असतील आणि हँड अँड बॉडी लोशन, ज्यामध्ये ॲलेंटॉईन आणि विटॅमिन ई आहे, या याची जी क्वांटिटी आहे ती शंभर एम एल आहे. थर्ड ऑप्शन आहे वेल डिटॉक्स, यामध्ये साठ टॅबलेट असतील, त्यासोबत fresh moment anti cavity toothpaste शंभर ग्रॅमची. फोर्थ ऑप्शन आहे वेल कार्डिओ ॲक्टिव्ह, यामध्ये साठ टॅबलेट असतील आणि सोप वॉश बॅक्टेरियल सोप हा पंच्याहत्तर ग्रॅमचा मिळणार आहे. पाचवं ऑप्शन आहे Salon Professional Argan Oil of Morocco moisture repair conditioner दोनशे एम एल, त्यासोबत Salon Professional Amla non sticky hair oil हे शंभर एम एलचं मिळणार आहे. ॲग्री धमाका प्रमोशन चालू आहे. एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबरपर्यंत क्वालिफिकेशन असणार आहे. यामध्ये ॲक्टिव्हिटी तीनशे एम एल, पाचशे एम एल, पाच लिटर, त्यानंतर ॲक्टिव्ह झाईम तीनशे एम एल, पाचशे एम एल आणि ॲक्टिव्ह मॅक्स हे तीनशे एम एल आणि पाचशे एम एलसाठी ऑफर असणार आहेत आणि दहा, वीस आणि एकोणचाळीस अशा क्वांटिटीमध्ये ही ऑफर आहे, तर त्याचा फायदा घ्यायचा आहे. पाच एक्सायटिंग स्पेशल प्रमोशन्स आहेत. त्यामध्ये पहिलं जे आहे एन्व्हायरो चिप, यामध्ये चार एन्व्हायरो चिप घेतले असता एक एन्व्हायरो चिप जी आहे नऊशे पासष्ट रुपयाची एक रुपयाला भेटणार आहे. तर याचं जे क्वालिफिकेशन पिरियड आहे तो पंचवीस नोव्हेंबरपर्यंतच असणार आहे. नेक्स्ट प्रमोशन ऑफरमध्ये पंधरा नोव्हेंबरपर्यंतची ही ऑफर आहे. यामध्ये एका एन्व्हायरोचिपची खरेदी केली असता स्टेरिक्लीन हे प्रॉडक्ट जे आहे ते डी पी रुपीज एकला असणार आहे. दोन एन्व्हायरोचिपची खरेदी केली असता मोरक्कन शॅम्पू जो आहे, जो मॉइश्चर रिपेअर करतो, तो गिफ्टमध्ये ऑप्शन असणार आहे. आणि तिसरी जी ऑफर आहे त्याच्यामध्ये सोळा नोव्हेंबरपासून पंचवीस नोव्हेंबरपर्यंतचे गिफ्ट ऑप्शन्स आहेत. त्यामध्ये एका चिपच्या खरेदीवरती सलोन प्रोफेशनल नरिश आणि शाईन हेअर ऑइल असणार आहे, ज्यामध्ये ॲडव्हान्स फॉर्म्युला आहे. आणि नेक्स्ट जर दोन चिप खरेदी केल्या तर त्याच्यामध्ये वॉशमेटचं five in one liquid detergent, ज्यामध्ये पॉवर झाईम्स आहेत आणि नॅचरल सॉफ्टनरसुद्धा आहेत. या लिक्विडला बायोसेफ फॉर्म्युला आहे, इको फ्रेंडली आहे. नेक्स्ट स्पेशल प्रमोशन एक नोव्हेंबरपासून तीस नोव्हेंबरपर्यंत. यामध्ये एन्व्हायरो चिल एन्व्हायरो ग्लोब जे आहेत ते तीन खरेदी करायचे आहेत आणि त्यावरती एक एन्व्हायरो ग्लोब कलर त्यामध्ये सिल्वर किंवा रोज गोल्ड असणार आहे. तर तो जो आहे एन्व्हायरो ग्लोब, त्या त्याची एम आर पी पाच हजार आठशे सतरा रुपये आहे, ती एक एक रुपयात मिळणार आहे. नेक्स्ट जी ऑफर आहे त्यामध्ये एका एन्व्हायरो ग्लोबची खरेदी केली असता रेडिएशन प्रोटेक्शन चिप जी आहे ती डी पी रुपीज एकला भेटणार आहे. एक ते तीस नोव्हेंबरपर्यंत मेगा सेल ऑफर असणार आहे. यामध्ये up to seventy five percent off असणार आहेत आणि यात एटीन प्लस मोदीकेअर प्रॉडक्ट्स दिलेले आहेत. अर्बन कलर लंडन आणि त्या त्यासोबतच इतरही प्रॉडक्ट्स आहेत, पण स्टॉक असेपर्यंतच हे प्रॉडक्ट्स मिळतील ही कंडिशनसुद्धा त्यामध्ये आहे. पहिलं यातलं प्रॉडक्ट आहे सोल फ्लेवर रॉयल काश्मीरी कावा, ज्याची डी पी जी आहे ती तीनशे बावीस रुपये आहे, ऑफर डी पी आहे ही. त्यानंतर फ्लॅट फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये इंटेन्स कलर I pencil असणार आहे. गो ग्री गो ग्रीन आणि डीप पर्पल हे दोन शेड्स आहेत. नेक्स्ट त्याची प्राईस जी आहे ती ऑफर प्राईस दोनशे सत्तेचाळीस असेल. आणि मॅट ग्लो डिओ ब्लशर जो आहे तो बारा ग्रॅममध्ये आहे, त्याची ऑफर डी पी चारशे नव्याण्णव रुपये असेल. सोल फ्लेवर काश्मीरी केशर जे आहे त्याची ऑफर डी पी तीनशे सत्तेचाळीस रुपये असणार आहे. फोर्टी पर्सेंट ऑफमध्ये मोदीकेअर कुकू एअर प्युरिफायरचा थ्री इन वन फिल्टर, ज्याची डी पी दोन हजार तीनशे नव्याण्णव असेल. आणि next six in one dazzle eyeshadow palette, त्याची डी पी आठशे नव्याण्णव रुपये असणार आहे. फ्लॅट थर् थर्टी पर्सेंट ऑफरमध्ये मेकअप ब्रश आहे, ज्यामध्ये pro contouring brush, pro blush brush, pro crease brush, pro eye smudger brush आणि प्रो आयशॅडो ब्रश असे ऑप्शन्स आहेत. याला तीस टक्के ऑफर आहे आणि प्रत्येकी डी पी जे आहेत ऑफर डी पी त्या प्रत्येक ठिकाणी दिलेल्या आहेत.
Next flat thirty percent offer, त्यामध्ये Shape Up crystal nail filer offer D P एकशे सहा रुपये आणि flawless finish beauty sponge offer D P एकशे एकवीस रुपये असणार आहे. प्रमोशनल जी ऑफर होती, बेडशीट ऑफर, स्पेशल ऑफर, ही स्टॉक असेपर्यंत मिळणार आहे. यामध्ये मोदी केअरचे प्रॉडक्ट दोन हजार सातशे नव्याण्णव रुपयाचे घ्यायचे आणि त्यामध्ये वर्धमान प्रिंगल बेडशीट सेट पाच वस्तूंचा आहे. त्यामध्ये bedsheet, pillow cover, cushion cover हे इन्क्लूड केलेलं आहे. तर त्याची किंमत ही सहाशे एकोणपन्नास रुपये असणार आहे आणि ही जी ऑफर आहे ती तीस तारखेपर्यंत किंवा स्टॉक असेपर्यंत मिळेल. नेक्स्ट वेडिंग सीझन, त्यासाठी शेपशिफ्ट प्रमोशन आहे एक तारखेपासून तीस तारखेपर्यंत. कोणतेही मोदी केअर प्रोडक्ट्स वेडिंग सीझन यामध्ये शेपशिफ्ट प्रमोशन आहे एक तारखेपासून तीस नोव्हेंबरपर्यंत. मोदी care product D P rupees नऊशे नव्याण्णव रुपयाचे घ्यायचे, कोणतेही घेतले तरी चालतील आणि त्यामध्ये Shape Shift meal replacement nutritional shake mix chocolate flavour हा सहाशे एकोणपन्नास डी पीला मिळणार आहे. नेक्स्ट जी ऑफर आहे ती वेडिंग सीझन स्पेशल प्रमोशनमध्ये विगन नेल लॅकर आहेत लक्स आणि यामध्ये पंचवीस स्टनिंग शेड्स आहेत. तर एक घेतली असता दुसरी जी आहे ती फ्लॅट डी पी रुपये एकशे नव्याण्णव रुपयाला मिळणार आहे. तर या ऑफरमध्ये मिळणाऱ्या शेड्ससुद्धा या पेजवरती डिस्प्ले केलेले आहेत. यात असणाऱ्या शेड्स मी एकदा रीड करते. Allure, Enchant, Bliss, Delight, Glimmer, Posh, Lustre, Stellar, Spunk, Mirage, Nebula, Zenith, Fantasia, Spellbound, Delirium, Cascade, Ambrosia, Dreamscape, Paradigm, Opulent, Zephyr, Spectra, Charmed, Mist, Utopia. Next offer आहे flat fifty percent Mystic Touch perfume, ज्याची एम आर पी दोन हजार चारशे आहे आणि ही डी पी रुपीज आठशे नव्याण्णव रुपयेला मिळणार आहे. नेक्स्ट ऑफर जी असणार आहे त्यामध्ये मोदी केअर डेमो बॅग, ज्याला फोर्टी पर्सेंट ऑफ असणार आहे, त्यासाठी पन्नास पर्सनल पी व्ही करायचा आहे आणि दोन हजार चारशे नव्याण्णव एम आर पी, डी पी चौदा एकोणपन्नास ही जी डेमो बॅग आहे ती ऑफर प्राईस आठशे एकोणसत्तरला मिळणार आहे.
नेक्स्ट स्पेशल प्रमोशनमध्ये सोल शेफ अकेशिया एजची फाईव्ह पीस नाईफ सेटची खरेदी करायची आहे, ज्यामध्ये वुडन स्टँडसोबत मिळणार आहे. याची डी पी जी आहे ती रुपये आठ हजार नऊशे नव्याण्णव आहे आणि यामध्ये Soulchef keep fresh produce keeper four seven zero zero M L blue colour हा त्याची प्राईस जी आहे ती तीन हजार एकशे पन्नास आहे. ही डी पी प्राईस आहे, ती एक रुपयात मिळेल. किंवा well all plant protein powder ज्याची डी पी जी आहे ती दोन हजार पंच्याहत्तर आहे, ते एक रुपयात मिळणार आहे. Clean nutrition for stronger you या याच्यामध्ये जे प्रॉडक्ट्सचं लॉन्चिंग होत आहे ते आपण इथे बघतो आहोत. क्लीन वे आहे त्यामध्ये, त्यानंतर clean whey I I S O five ingredient, clean protein for her, clean mass, clean B C double A, अकरा इन्ग्रेडियंट आहेत याच्यामध्ये. क्लीन एनर्जी, क्लीन क्रिएटिन यामध्ये दोन इन्ग्रेडियंट आहेत. कार्नी बर्न आहे फॅट बर्न करण्यासाठी, आयसोटॉनिक पॉवर बूस्टिंगसाठी, एल कार्निटीन याच्यामध्ये फक्त इसेन्शियल्स असणार आहेत. त्यानंतर एन्व्हायरोचिप याचं लॉन्चिंग झालेलं आहे. अर्बन कलर लंडनमध्ये फॉरेवर ग्लो हा फॉरेवर जॉर्जियस लुकसाठी लॉन्च केलेला आहे. याचे आपण डिटेल्स जे आहेत ते नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये बघूयात. बिझनेस बिल्डिंग टूलमध्ये आपल्याला जे आहे त्यामध्ये प्रॉडक्ट कॅटलॉग हे नवीन लॉन्च झालेलं आहे, ज्यामध्ये shape shift life shift life product catalogue म्हणून आहे हे. आणि हे क्रॉ जे कॅटलॉग आहे ते प्रत्येकाकडे असायलाच हवं, कारण जे शिफ्ट लाईफचे सर्व रेंज आहे त्याचे डिटेल्स यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत.
Next body composition analysis booklet ते अवेलेबल आहे. Modi Care digital product booklet English आणि हिंदीमध्ये अवेलेबल आहे. डी पी इंडक्शन प्रोग्राम, यामध्ये everything you need to know about D P, what to expect and how to start, do's and don'ts, D P compliance, D P best practice आणि सपोर्ट. येस, यामध्ये आय रोशनी, यामध्ये ask I Roshni your A I assistant आहे. यामध्ये तुम्ही येणारे कोणतेही क्वेश्चन्स, क्वेरी हे दिलेल्या नंबरवरती कॉल करून विचारू शकता. त्यानंतर बिझनेस प्रमोशनसाठी लीडरशिप मीटिंग शेड्यूल असतं, तर प्रत्येक सिटीमध्ये, प्रत्येक राज्यात त्याचं शेड्यूल हे आझादी जोश नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हमध्ये दिलेलं आहे. तर या सर्व गोष्टीचा फायदा हा बिझनेस बिल्डसाठी करायचा आहे. आणि कंपनी मिशन जे आहे त्यामध्ये वीस हजार डायरेक्टर क्वालिफाय करायचे आहेत आणि गोवा क्वालिफिकेशन, इंटरनॅशनल क्वालालंपूर कॉन्फरन्स जी ॲन्युअल आहे, तर त्यासाठी मॅक्झिमम लोकांचं क्वालिफिकेशन करण्यासाठी कंपनीने आझादी नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह ही एक सपोर्ट सिस्टीम आपल्यासाठी क्रिएट केलेली आहे. त्याचं आपण नीट नियोजन करून बिझनेस बिल्ड करायचा आहे आणि आपल्या स्वतःकडून किती डायरेक्टर्स आपण क्वालिफाय करू शकतो, तर त्या दृष्टीने प्रयत्न करायचा आहे. तर नोव्हेंबर महिन्याच्या बिझनेससाठी सर्वांना शुभेच्छा देऊन आपण या व्हिडिओचा सर्वांना उपयोग होईल अशी आशा करते. Thank you, धन्यवाद.